मंडळी नमस्कार. केवळ काही मिनिटाचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण तसं खास आहे. आजही समाजामध्ये माणुसकीचा झरा जिवंत आहे याचा प्रत्यय मला गेले काही दिवस येत आहे. असाच एक मदतीचा हात समाजासाठी कसा पुढे आला हे सांगण्यासाठीचा हा छोटासा प्रयत्न. वेल्हे तालुक्यातील राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी राहणारं ढेबे कुटुंबीय आणि त्यांच्या घरातला तेरा वर्षाचा प्रमोद गणेश ढेबे नेहमीप्रमाणे तो आजही भर पावसात किल्ल्यावर गेला होता. का का किल्ल्यावर गेलता?
असं बाटली ठेवायला.
असंच काय करायला?
बाटली ठेवायला.
बाटल्या ठेवायला. हा, आज रविवार असेल ना, मग तुला हाच उद्योग दिसतोय आज. पप्पा कुठे आहेत?
येतेच मग.
आणि बाबा?
वरती.
बाबा किल्ल्यावर, पप्पा किल्ल्यावर. सायकल आणली काल, तुला कसं वाटलं?
चांगलं.
चांगलं वाटलं? छान वाटलं का नाही?
हो.
हे काका आहेत ना, सायकल यांनी घेऊन दिलेली आहे.
दोन काका आहे.
हवा का? यांच्यामुळे तुम्हाला सायकल मिळालेली आहे. यांना thank you म्हणा.
Thanks.
उन्हाळा असो वा पावसाळा, ह्या लोकांची पायपीट काही थांबत नाही. पोटाची भूक भागवण्यासाठी त्यांना रोज उठून किल्ल्यावर जावंच लागतं. आज आम्ही येणार हे सांगून सुद्धा हे दादा घरी थांबू शकले नाहीत, कारण त्यांना किल्ल्यावर जायचं होतं.
एवढ्या पावसात त्यांना जायला लागतं.
पाऊस आला जोरात, दादा आले परत घरात. बोले तसं चाले, त्याची वंदावी पाऊले. कसं आहे, केवळ नुसतं गप्पा मारून कोणतंही काम होत नसतं. काही दिवसापूर्वी आपण ह्या मुलाचा व्हिडिओ केला. ह्या मुलाची माफक अपेक्षा आहे. होतंय कसं माहिती आहे का, ह्या दुर्गम भागात एस टी कधी येत नाही आणि जरी आली तरी ते वेळेवर येत नाही. ह्या बाळाचं म्हणणं आहे, मला जर एस टीची वाट बघण्यापेक्षा जर सायकल आली तर माझा वेळ वाचेल. इथून जवळपास चार किलोमीटर शाळा आहे आणि त्याला रोज जायला दोन तास लागायचे आणि त्याचा भरपूर वेळ केवळ जाण्या येण्यात खर्च होत होता आणि त्याला अभ्यासाला सुद्धा वेळ मिळत नव्हता. त्याची ही गरज लक्षात घेऊन मी तो व्हिडिओ पोस्ट केला आणि तो व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर काही लोकांनी मला कमेंट केला की आपण यांना सायकल घेऊन देऊ शकतो. जवळजवळ दहा ते पंधरा लोकांनी मला कमेंट केल्या, पण त्यातले केवळ एकमेव असे होते हे गणेश दाभाडे, की ते म्हटले की आपण सायकल त्यांना घेऊन देऊ आणि त्यांनी ते करून दाखवलं. ते फक्त बोलले नाहीत की आपण करू, त्यांनी ते करून दाखवलं. त्यांचे मित्र विवेक गायकवाड सर हे जोगेश्वरी विद्यालय इथं कामाला आहेत.
केसनंदला. आणि त्यांचे अजून एक मित्र आहेत श्रीकांत पाटोळे, यांनी दोघांनी एकत्र येऊन ही सायकल घेऊन दिली आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं हे गणेश दाभाडे सरांनी. कसं आहे, मी यांचे प्रॉब्लेम जगासमोर मांडतोच आहे, एक माध्यम आहे, पण त्या माध्यमातून ही गरज समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार काम गणेश दाभाडे सरांनी केलं आणि त्यांच्या मित्रापर्यंत ते पोहोचलं आणि त्यांच्या मित्रांनी क्षणाचाही विचार न करता ही सायकल घेऊन द्यायचा निर्णय घेतला आणि सायकल त्यांना घेऊन दिली आणि पुण्यावरून सायकल ही आज गावात आलेली आहे. मी प्रथम कौतुक करेन ते गणेश सरांचं, त्यांनी यांची गरज लक्षात घेतली आणि त्यांच्या मित्रांपर्यंत हा प्रश्न मांडला. नंतर विवेक सर आणि श्रीकांत सरांनी तो निर्णय प्रत्यक्षामध्ये आणला आणि सायकल इथपर्यंत पोहोचली आणि ह्या मुलाच्या पायात एक बळ आलं, स्वप्नांना एक बळ मिळालं. सायकल घेऊन तो आज शाळेत जाईल आणि अभ्यास करेल. गणेश भाऊ, तुमचं खरंच अभिनंदन, तुम्ही आमची गरज समाजापर्यंत पोहोचवली. कसं आहे, एक हात पुढं आला, अजून एक हात पुढं आला, असे हजारो हात जर पुढं आले तर अशा लोकांचं भवितव्य नक्कीच उज्ज्वल होईल. मी तुमचे मनापासून आभार मानतो.
आत्ता एक दोन चार दिवसापूर्वी सरांनी एक व्हिडिओ टाकला होता की ह्या ह्या मुलाचा, की हा मुलगा खरंच मी आत्ता वाघोलीवरनं येताना विंझर गाव आहे, विंझरपासून माझ्या अंदाजाने एक नऊ एक हा एक पंधरा किलो किलोमीटरवर यांचं गाव आहे.
पंधरा किलोमीटर आहे
तर मी येताना सा सरांनी मला शाळा दाखवली, तर खरंच आता इथून जे अंतर आहे शाळेचं, तर माझ्या अंदाजाने सर तुम्ही तर फक्त चारच किलोमीटर सांगितलं, पण माझा तर अंदाज आहे की सहा एक किलोमीटर अंतर असू शकतं आणि पूर्णपणे घाट रस्ता आहे.
आणि शिवाय पूर्ण घाट रस्ता वरती याला.
आणि खरंच की दीड दोन दोन अडीच तास चालून अक्षरशः की मुलगा हे बेजार होत असत असा माझा तर शंभर टक्के अंदाज आहे. त्याच्यामुळं मी आणि सर शिक्षणाच्या बाबतीत भले ह्योच नसेल, अजून जरी जरी काही समजा प्रॉब्लेम असेल तरी शंभर टक्के तुम्ही सांगा आम्हाला.
हम्म.
मी असेल, आमचे विवेक सर असेल, श्री श्रीकांत आमचे मित्र आहेत, आमचे नवनाथ सर नेवाळे म्हणे म्हणून आहेत, कोकाटे साहेब म्हणून आहेत, एक संदीप मचे आहेत, प्रशांत सर आहेत.
हा हा
आम्ही शंभर टक्के जरी तुम्हाला जरी तो पुढून जर काय मदत लागली तर आम्ही शंभर टक्के ती आम्ही तुम्हाला पोच करू.
अच्छा. कसं आहे, पुढाऱ्यांप्रमाणे फक्त आश्वासन देणं एवढं काम नाही लोक करत, हे ते आश्वासन देऊन पूर्णही करतात. आता ह्या मुलाला सायकल मिळाली, स्वप्न पूर्ण झाले. असे महाराष्ट्रामध्ये हजारो मुलं आहेत, हजारो लोक आहेत, गरजवंत आहेत, त्यांना काही ना काहीतरी मदत लागतेच. मी तुम्हाला पुन्हा आवाहन करतो की तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार जेवढं शक्य आहे ना आर्थिक मदत करा, वस्तू द्या, काही द्या, पण तुमची मदत यांना पोहोचवण्याचं काम आम्ही करू. आणि हे जो आनंदाचा प्रवास आहे ना तो अजून आनंदी होईल. दादा, तुम्हाला कसं वाटतं सायकल आज मिळाली मुलाला तुमच्या?
बरं वाटतंय.
मित्रांनो, तुम्ही जर पाहू शकताय ना, दादांच्या डोळ्यात केवळ पावसाचं पाणी नाहीये, हे दादांच्या डोळ्यात जे आलेले अश्रू आहेत ना ते त्यांना समाधान वाटतंय की बाबा या समाजामध्ये माणुसकी शिल्लक आहे आणि या माणुसकीचा आज त्यांना अनुभव आलेला आहे.
बरोबर.
खरंच त्यांना पण त्यांचे अश्रू, अहो तुम्ही खरंच आहे ना आनंद वाटला बाय, डोळ्यात पाणी का आणताय?
नाही नाही तसं नाही.
त्यांनी किती लपवण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना ते समाधान वाटलेलंच आहे. दादा, कसं वाटतंय तुला सायकल आली आज? तू म्हणजे काय दिवसापूर्वी स्वप्न होतं सायकल मला मिळावी, स्वप्न आज तुझं खरं झालंय. काहीतरी बोल त्या काकांना, thank you म्हण.
धन्यवाद, काही हरकत नाही.
<laughs>
जरी काय कोणाची जरी अडचण असेल तरी शंभर टक्के सांगा, आम्ही शंभर टक्के ती मदत करू आम्ही.
मित्रांनो, हे कुटुंब नुसतं केवळ आहे ना किल्ल्यावर जाऊन पाणी, दही, ताक, दूध हे विकून आहे ना पोट भरतंय. त्यांना इन्कमचा सुद्धा काही सोर्स अवेलेबल नाही. असं जर तुम्ही मदत केली तर त्यांना पण मुख्य प्रवाहात यायला खूप मदत होईल. अशीच तुमची मदत राहू द्या आणि असंच तुमचा मदतीचा ओघ आणि तुमचा मदतीचा हात आहे ना तो कायम असाच राहू द्या. धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला. कारण कसं आहे, आपण काय करतोय ना हे समाजापर्यंत पोहोचलं तरच कळतं की बाबा खरंच हे कार्य योग्य चालतंय का नाही. धन्यवाद.
सर लय वाईट परिस्थिती इकडे शपथ, म्हणजे रिअल फॅक्ट म्हणजे.
अहो तुम्ही आता यांच्या भावाचं घर वर पाहिलं ना तर त्यांना तर रस्ताही नाही, काही नाही, किती अवस्था.
आणि तू जरा चांगलं शिक, म्हणजे तू सगळ्यात जास्त शिक्षण घे, कारण की तुझ्याकडे आणि खरंच हुशार आहे बरं का. आता सर तुम्ही जे मगाशी म्हणले ना, ही लय हुशार आहे.
हम्म
मी सांगतो तुम्हाला शंभर टक्के की शांत आहे, पण जे ज्या ज्या काही गोष्टी आहेत ना दाखवून, आता ही बोलती जास्त म्हणून ही जरा हुशार वाटती, पण ही लय हुशार आहे, लक्षात घ्या.
हम्म तिने घर सोडल्यापासून तिला आहे ना ते शहाणपण आले.
हा लक्षात घ्या, कारण काय होतं की जी जी व्यक्ती आहे ना शांत असते ना, त्यांचं माइंड लय फास्ट बरं का असतं, लक्षात घ्या. म्हणजे आता मला पण एक मुलगी आहे, मला वाटतं हिच्यापेक्षा म्हणजे ह्याच्या पण पेक्षा मोठी, दहावीला आहे माझी मुलगी, आणि मुलगा माझा आता चौथीला आहे, पाचवीला गेला आता.
हम्म हम्म
पण सर तुम्हाला खोटं वाटन, तुम्ही म्हणसाल हे असं होऊ शकत नाही. माझा पोर पोरगा जिल्हा परिषदमधून शिकलाय आणि आत्ता सुद्धा मराठी शाळेत टाकलाय रिअलमध्ये.
अच्छा.
का माहिती आहे का की जे मराठी शाळेत जे काय भेटतं ना ते सर तुम्हाला कुठंच भेटत नाही, एवढं मात्र रिअल आहे बरं का. म्हणून मी माझ्या पोराला मराठी शाळेत टाकलं, कारण की त्याने ना स्टँडर्ड नाही बनावा, त्यांनी माझ्यासारखं जरी तो बनला ना तरी त्यांनी जग जिंकलं.
अहो तुम्ही ॲक्च्युली आहे ना तुम्ही लय पुढं गेलाय.
एवढंच माहिती हा ना.
मी खोटं नाही सांगत, तुम्ही कधी यांना फोन करा की दादा आम्हाला ही मदत पाहिजे आणि ह्या ठिकाणी माणूस अडचणीत आहे, त्यांनी मदत नाही ना केली ते म्हणून ते हरण. मी त्यांचं नेटवर्क एवढं स्ट्रॉंग झालंय ना, त्यांनी माणसं खूप जोडल्यात.
नाही आणि माणसं काय हो, आणि जे तुमचं रिअल आहे त्याच्यातच हे. आणि काय होतं शेवटी मी माझं तर एकच म्हणणं आहे की आपल्याला द्या देवानी देणाऱ्याच्या लाईनमध्ये बसवलेलं आहे. जमते पण नाही नाही जमते.
भेट म्हणून दिलेली एखादी वस्तू किती किमतीची आहे त्यापेक्षा त्या गोष्टीमुळे एखाद्याला किती आनंद झाला हे लाख मोलाचं असतं.
नाही नाही, वज बीज ते ते गडबड नाही. तुम्हाला आहे ना, तुम्हाला सांगू का, नळ बिळ लय डेंजर असतात बरं का. म्हणजे किरकोळच विषय असतो, पण ते जर.
कसं वाटतंय नवीन सायकलवर? हा श्रावणी, बाय बाय. चला आता येतो. आज कितीतरी पावसाळे गेले असतील तरी या लोकांची पोट भरण्याची धडपड काही थांबत नाही. यांच्या दुःखावर थोडीफार फुंकर घालण्याचा हा प्रयत्न. मंडळी, खरा श्रीमंत माणूस कसा ओळखायचा? दुःख झालं, संकट आली तर डोळ्यातलं पाणी पुसायला किती हात पुढे येतात यावरून आपली खरी श्रीमंती कळते.